नमस्कार प्रेक्षकांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या अनमोल टिप्स या यूट्यूब चॅनलवरती. घरामध्ये वैभव लक्ष्मी नांदावी यासाठी वास्तुशास्त्रामध्ये सांगितल्याप्रमाणे मिठाचा वापर कशा प्रकारे अशा प्रकारे नक्की करा, त्यामुळे घरामध्ये सदैव माता लक्ष्मीचं वास्तव्य राहील. ज्याप्रमाणे मीठ हा आपल्या जीवनातील अविभाज्य घटक आहे. जेवणामध्ये जर मीठ कमी जास्त असेल तर त्या जेवणाला चव राहत नाही. त्याचप्रमाणे घरातील सर्व अडीअडचणी दूर करण्यासाठी मिठाला विशेष महत्त्व आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा वास होतो, तसेच घरामध्ये श्रीमंती येण्यास मदत होते. घरामध्ये पैशाची आवक वाढते. स्वयंपाकघरामध्ये जेवणाची चव वाढवण्यासाठी मिठाला विशेष महत्त्व आहे. ज्याप्रमाणे मिठाला अन्नशास्त्रामध्ये विशेष महत्त्व आहे, त्याचप्रमाणे जीवनातील अनेक प्रकारच्या समस्यांवर मात करण्यासाठी मिठाचे उपाय ज्योतिषशास्त्रामध्ये सांगण्यात आलेले आहेत. मीठ हे समुद्रातून मिळत असते, त्यामुळे मिठाला लक्ष्मीचा भाऊ असे म्हटले जाते. मिठाचा वापर घरामध्ये केल्यामुळे आपल्या घरामध्ये वैभव नांदते आणि माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये नेहमीच वास करते. त्यासाठी काही उपाय आपण आज जाणून घेणार आहोत. मीठ आपल्या जेवणाचा तसेच आपल्या जीवनाचा सुद्धा एक अविभाज्य घटक आहे. ज्याप्रमाणे मिठाचा वापर जेवणामध्ये संतुलित असावा, त्याचप्रमाणे जीवनात सुद्धा प्रत्येक गोष्टीचा वापर मिठासारखाच संतुलित प्रमाणामध्ये असावा. मिठाचे अगदी साधे सोपे उपाय करून वास्तुशास्त्र दूर करता येते. वास्तुशास्त्रामध्ये असे सांगितले जाते की मीठ हे समुद्रातून मिळत असते, त्यामुळेच मिठाला माता लक्ष्मीचा भाऊ असे म्हटले जाते. मिठाचा उपाय हा जलद गतीने होणारा असतो. तसेच मीठ हे घरातील नकारात्मकता दूर करून घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण करते. मिठामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते. असे म्हटले जाते की आपल्या अवतीभोवती ऊर्जेचे एक वलय असते. हे वलय जर सकारात्मक असेल तर आपल्या कामांमध्ये आपल्याला यश मिळते, तसेच आपल्या कामाला गती मिळते. आणि या ऊर्जेच्या वलयामध्ये जर नकारात्मकता असेल तर आपली सर्व कामे खोळंबतात, घरामध्ये नैराश्य येते, नकारात्मक ऊर्जेचा प्रवेश घरामध्ये होतो. घरामध्ये सतत वादविवाद, कलह, भांडण तंटे होत राहतात. यासाठी वास्तुशास्त्रामध्ये मिठाचा वापर सुचवला जातो. आपल्या घराच्या बाथरूममध्ये एका छोट्याशा वाटीमध्ये किंवा काचेच्या वाटीमध्ये मीठ ठेवावे. त्यामुळे आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा मीठ शोषून घेते आणि घरातील सर्वांचे आयुष्य आरोग्य सुधारते, सतत आरोग्य चांगले राहते. घरातील दोष जोपर्यंत दूर होत नाही तोपर्यंत हा उपाय आपल्याला सतत करायचा आहे. मीठ स्वच्छता करणारा नैसर्गिक घटक मानला जातो. घरामध्ये आपल्या घरातील शोभेच्या वस्तू वारंवार काळ्या पडत असतील तर त्या शोभेच्या वस्तू मिठाने धुवून पहा, त्या अगदी लख्ख होतील आणि अशा शोभेच्या वस्तूंकडे पाहून आपसुकच मनामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि घरामध्ये सुद्धा सकारात्मक ऊर्जा राहते. मीठ आणि लवंग उपाय. एका वाटीमध्ये मीठ घेऊन त्यामध्ये लवंग टाकायचे आहेत. मीठ आणि लवंग यांचा एकत्रित वापर वास्तूसाठी अतिशय परिणामकारक ठरत असतो. एका छोट्याशा वाटीमध्ये नैसर्गिक मीठ म्हणजेच मोठे मीठ आणि 4 ते 5 लवंग हे एकत्र करून ती वाटी घरातल्या कोणत्याही कोपऱ्यामध्ये ठेवावी. ती वाटी अशा ठिकाणी ठेवावी जेणेकरून ती कोणाच्याही नजरेस येऊ नये. या उपायाने घरातील केवळ नकारात्मक ऊर्जाच नष्ट होते, तर ते मीठ घरातील नकारात्मक ऊर्जा शोषून घेते. घरातील आर्थिक अडचणी देखील कमी होऊ लागतात. आणि या मिठाला जर पाणी सुटले तर ते किचन सिंकमध्ये नळाच्या पाण्याखाली सोडायचे आहे. मीठ हा लक्ष्मीचा भाऊ आहे, त्यामुळे या उपायाचा प्रभाव लवकरात लवकर होतो. हा लक्ष्मी प्राप्तीचा सर्वात प्रभावी उपाय आहे. हा उपाय तुम्ही शुक्रवारी करून पहा, तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. तुमच्या घरातील आर्थिक समस्या हळूहळू दूर होईल. जोपर्यंत तुम्हाला फरक जाणवत नाही तोपर्यंत हा उपाय करायचा आहे. आणि या मिठाचे पाणी शनिवारच्या दिवशी विसर्जित करायचे आहे. हे मीठ तुमच्या सर्व अडीअडचणी दूर करण्याचे काम करते आणि मीठ लवंग यांच्या मिश्रणाचे पाणी घरामध्ये फवारले तर सतत हलकासा सुगंध आपल्या घरामध्ये दरवळत राहतो आणि घरातील नकारात्मक ऊर्जा दूर निघून जाते. मिठाच्या पाण्याने अंघोळ. ज्यावेळेस आपल्याला खूप थकल्यासारखं वाटतं, ज्यावेळेस आपण गरम पाण्यामध्ये मीठ टाकून त्यामध्ये पाय ठेवून बसावे, यामुळे थकवा कमी होतो. शरीरातील थकवा चुटकीसरशी दूर होतो. आणि असाच उपाय आपण आंघोळीच्या वेळेला केला तर सुद्धा आपल्याला निश्चितच फायदा होऊ शकतो. हा उपाय आठवड्यातून 1 ते 2 दिवस आंघोळीच्या गरम पाण्यामध्ये मोठे मीठ थोडेसे घालून अंघोळ करून पहा. शरीरातील आलेली मरगळ, थकवा तसेच मनावरती आलेला आळससुद्धा दूर होऊन मन आणि शरीरसुद्धा प्रसन्न होईल.
जर तुम्हाला किंवा तुमच्या घरातील लहान मुलांना दृष्ट लागली असेल तर, तुमच्या घराला नजर लागली असेल तर वास्तुशास्त्रानुसार पाण्यामध्ये थोडेसे मीठ टाकून फरशी पुसून घ्यावी. यामुळे घरातील नकारात्मकता दूर होते आणि तुमच्या घरातील सदस्यांना वाईट नजरेपासून मीठ दूर ठेवते. जर तुम्हाला किंवा तुमच्या घरातील लहान मुलांना दृष्ट लागली असेल तर चिमूटभर मीठ घेऊन त्या व्यक्तीच्या अंगावर उतरून ते सिंकच्या भांड्यामध्ये व किंवा वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यावे. असे केल्याने नजरदोष दूर होतो. तसेच व्यक्तिगत उपाय करण्यासाठी सायंकाळी तुमच्या अंगावरून मीठ मूठभर नैसर्गिक मीठ घेऊन ते 3 वेळा तुमच्या अंगावरून उतरून बाहेर टाकायचे आहे. हा उपाय सलग 3 दिवस करून पाहायचा आहे. यामुळे नजरदोष दूर होण्यास मदत होते. जर या उपायाने तुम्हाला फरक जाणवत नसेल तर हे मीठ तुम्हाला शौचालयामध्ये तुम्ही टाकावे, याचा नक्कीच फरक पडेल. तसेच कुटुंबामध्ये काही कारणांवरून भांडणे होत असतील, वादविवाद होत असतील तर कुटुंबाच्या आनंदासाठी घरामध्ये चांगले वातावरण निर्माण होण्यासाठी पाण्यामध्ये चिमूटभर काळे मीठ मिसळून घर पुसून घ्यावे. वास्तुशास्त्रानुसार असे केल्यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो. हा उपाय रोज करणे शक्य नसल्यास हा उपाय तुम्हाला दर मंगळवारी अवश्य तुम्ही करा, तुम्हाला नक्की फरक जाणवेल. तसेच आरोग्य सुधारण्यासाठी सुद्धा महत्त्वाचा उपाय. जर तुमच्या कुटुंबामध्ये एखादी व्यक्ती सतत आजारी असेल किंवा ती व्यक्ती दीर्घकाळ आजारी असेल तर त्या व्यक्तीच्या बेडजवळ काचेच्या बाटलीमध्ये मीठ ठेवा आणि दर महिन्याला ते मीठ बदलत राहा. असे केल्यामुळे आजारी व्यक्तीचे आरोग्य सुधारण्यास मदत होते असं वास्तुशास्त्र सांगते. व्यक्ती पूर्णपणे निरोगी होईल तोपर्यंत हा उपाय चालू ठेवायचा आहे. जर एखादी व्यक्ती खूपच ताणतणावामध्ये असेल, कोणत्या तरी दबावाखाली असेल तर वास्तुशास्त्रानुसार त्या व्यक्तीने सकाळी आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर मीठ टाकून आंघोळ करावी. असे केल्याने त्या व्यक्तीचा ताणतणाव दूर होईलच, त्याबरोबरच त्या व्यक्तीच्या शरीरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार वाढण्यास मदत होते.
स्वयंपाक करत असताना चुकून मीठ सांडले असेल तर ते कोणाच्याही पायदळी तुडवले जाणार नाही याची सर्वांनी खबरदारी घ्यावी, कारण मिठामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो. मीठ हे माता लक्ष्मीचा भाऊ असतो असं पौराणिक मान्यता आहे. त्यामुळे चुकूनसुद्धा मीठ हे कधी कोणाच्याही पायाखाली येणार नाही याची काळजी घ्यावी, कारण असे केल्याने माता लक्ष्मी आपल्यावरती नाराज होऊन आपल्या घरातून दूर जाऊ शकते असं शास्त्रामध्ये सांगितलं जातं.
प्रेक्षकांनो, तुम्हाला जर हे उपाय आणि ही माहिती उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजेच आपल्याला अशाच महत्त्वाच्या टिप्स आणि माहिती या चॅनलवरती पाहायला मिळतील. भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.